चला आता पटापट आपण चुलीवरच्या जेवणाची भन्नाट चव घेऊया. तिथे दोन टॅमॅटो आणि दोन कांदे मी हाफ चिरून घेतलेले आहेत आणि कांद्याला मध्ये मध्ये काप दिलेला आहे. अशा प्रकारे मी ते भाजायला ठेवलेलं आहे. दोन लसणाच्या कुड्या आहेत त्याही मी इथे भाजायला ठेवलेल्या आहेत. अद्रक थोडंसं घेतलेलं आहे तेही भाजायला ठेवलेलं आहे आणि त्यानंतर थोडंसं आपलं खोबरं आहे तेही इथे भाजायला घेतलेलं आहे. हे सर्व मिश्रण आपण एकसारखं भाजून घ्यायचं आहे. पुन्हा आपण ताटामध्ये काढून जर एखादी गोष्ट भाजून घेतली नसेल नीट तर पुन्हा याच्यामध्ये घ्यायचं आणि ते नीट भाजून घ्यायचं. तर अशा प्रकारे हे भाजून झालं की टॅमॅटोची साल काढून घ्यायची आहे. लसूणही आपण असा भाजून घेतल्यामुळे त्याचेही पटपट साली निघतात, तेही छान साफ केला जातो. आणि त्यानंतर हा असा अशा प्रकारे उरलेलं साहित्य मी पुन्हा भाजून घेतलेलं आहे. हे सगळं भाजून झाल्यानंतर हे मिश्रण एका ताटामध्ये मी साफ करून ठेवणार आहे. तर पाहूयात आपण एक्झॅक्ट मसाला काय घेतलेला आहे. तर अशा प्रकारे माझा हा मसाला भाजून झालेला आहे. टॅमॅटोवरची साल काढून झालेली आहे. कोथिंबीर कढीपत्ता आपण ॲड केलेला आहे या मसाल्यामध्ये. दोन टॅमॅटो, दोन कांदे, थोडीशी कोथिंबीर, पंधरा ते वीस पाकळ्या कढीपत्ता, थोडंसं अद्रक आणि लसूण आणि खोबरं असा आपण हा पूर्ण मसाला घेतलेला आहे. तो मसाला आता आपला थंड झाला की आपण तो बारीक करून घेऊया. तोपर्यंत पॅनमध्ये आपण पॅन गरम झाल्यानंतर दोन ते तीन चम्मच आपण तेल घेणार आहोत. याची पूर्ण एक्झॅक्ट चव आपल्याला चुलीवरच्या जेवणासारखी येते आणि खूप सुंदर ही रेसिपी लागते, नक्की करून पहा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनेलला पहिल्यांदा आला आहात, पहिल्यांदा भेट दिली असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पाहूयात आपण आपली रेसिपी. इथे जिरे आणि मोहरीची मी फोडणी दिलेली आहे. त्यानंतर थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये जो मसाला आपण बारीक केलेला आहे तो मसाला आपण याच्यात टाकून घेणार आहे. छान तेलामध्ये भाजून घेणार आहोत. तोपर्यंत आपण हा मसाला छान तेलामध्ये भाजेपर्यंत आपण आपण जे काबुले चणे शिजत टाकले होते त्या कुकरचं झाकण उघडून आपला चणा नीट शिजलाय का पाहूया. चणे शिजवतानाच मी या रेसिपीमध्ये मीठ टाकलं होतं जेव्हा चणे शिजवायला ठेवले होते. तर त्याच प्रकारे माझे चणे शिजलेले आहेत नीटसे. मी आता या मसाल्यामध्ये दोन चमच घाटी मसाला टाकत आहे. हाही छान मी मिक्स करून घेणार आहे आपल्या भाजीमध्ये. हा मिक्स झाला की आपले शिजवलेले जे चणे होते, काबुले चणे, ते मी इथे टाकणार आहे. मला जेवढी ग्रेव्ही हवी होती तेवढं मी पाणी काबुले चणे शिजवतानाच वापरलं होतं. तर या प्रकारे ही काबुले चण्याची आपली भन्नाट अशी रेसिपी खूप साधी, खूप सोपी. तुम्ही ह्या ही रेसिपी नक्की अशा प्रकारे करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर अशा प्रकारे ही आपली रेसिपी झालेली आहे आणि याला उकळी आली, छान शिजून झाला मसाला आणि ती ग्रेव्ही एकत्र झाली की बघा आपली आमटी अशी दिसते. तुम्हाला आवडली की नाही ते नक्की कळवा आणि चॅनेलला पहिल्यांदा तुम्ही भेट दिली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा आणि नक्की ही रेसिपी करून पहा. तर अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुमचं मनापासून स्वागत आहे कल्पना रेसिपीज मराठी चॅनेलवरती. तर आता मी तुमचा निरोप घेते.